लोकांसाठी कधी बसत नाही. आम्ही पावणे दोन वर्षाचं आंदोलन संघर्ष आमच्या समाजाच्या न्यायासाठी करत राहतो. आम्ही एक आशेवर बसत नाही की हा येईल तो प्रश्न त्यांचा आहे. यायचंय नाही यायचंय, न्याय द्यायचा आहे नाही द्यायचा. प्रश्न राहिला आज सव्वीस जानेवारी स्वातंत्र्य दिन आहे. त्या निमित्तानं तर आपण सगळ्यांना शुभेच्छा दिल्यातच. या मराठ्यानं गोरगरिबासाठी लढून अन्यायकारी राजवट कापून काढली, स्वतःच्या शरीरातील हालपिले रक्त सांडलं, स्वातंत्र्य मिळवून दिलं, न्याय मिळवून दिला. त्या पवित्र लोकशाहीत मात्र मराठ्यांना न्याय आणखी मिळत नाही साध्या किरकोळ त्या आरक्षणाच्या सुविधेचा. कारण ज्याच्यात हक्क आहे तो हक्क सुद्धा दिला जातो. म्हणजे ज्या जुलमी राजवटीकडून अन्याय होत नव्हता त्याहीपेक्षा जास्त अन्याय आज या पवित्र लोकशाहीत गोरगरीब मराठ्यांवर होतो. ही मात्र या राज्यासाठी एक दुर्दैवाची बाब आहे. कारण इथं लढून काही मिळवायचं नाही आहे आता सरकारला. आयतच सत्ता, आयतीच लोकशाही, आयताच संविधान यांच्या हातात आलं न लढता गोरगरिबांनी यांच्या हातात दिलं. आता फक्त यांना गोरगरिबांचे प्रश्न या पवित्र लोकशाहीच्या लोकशाहीच्या माध्यमातून सोडवायचे, ते सुद्धा ते सोडत नाहीयेत. जिथं कठीण काळ होता, भयंकर काळ जुलमी राजवटीचा होता, ती उलथून टाकली, तिला हाडू उभं कापलं या जनतेनं, या मराठ्यानं, आणि सुखाचे दिवस या देशातल्या जनतेला आणून दिले.
पण आता सगळं आनंदी असून कुठलंही काही सरकारला लढायची गरज नसून फक्त आयत्या गादीवर बसून गोरगरिबांचे प्रश्न सोडवायचे. मात्र आणखीन मराठ्यांवरचा अन्याय आरक्षणामुळे होतो, तो साधा प्रश्न आणखीन सरकारनं सोडला नाही. प्रजासत्ताक देश झालेला असूनही याच प्रजा या देशातल्या या राज्यातल्या प्रजेला आणखीनही झगडावं लागतं, आंदोलनं करावे लागतात, जीव देईपर्यंत लढावं लागतं. हे मात्र दुर्दैव आहे. आणि असे जर सत्ता सरकार गोरगरीब जनतेला लाभलं तर हे नसू असलेलं बरं, हे असलं असून सुद्धा याचा उपयोग नाही, असं कधी काळी वाटतं. आज जर शेकडो लोक इथं आमरण उपोषणाला बसतात आणि त्यांच्या जर जीविताला धोका झाला तर मग सरकारचं पुढं काय होणार आहे याकडेही सरकारचं लक्ष नाही.
संजय राऊत म्हणालेले आहे की मनोज जरांगे पाटील याच्यावरून शंका आहे की मुख्यमंत्र्यांनी काहीतरी शब्द मनोज जरांगेंना दिलेला असावा.
आमचं मत फक्त एवढंच आहे, आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सुद्धा अन्यायकारी राजवट मोडली, न्याय मात्र या जनतेला देशातल्या राज्यातल्या मिळवून दिला. आमचं मात्र या पवित्र दिवशी आज एवढंच, कधीच न्याय या जो जुलमी राजवटीतून मिळणार नव्हता तो मराठ्यांनी मिळवून दिला, या जनतेने मिळवून दिला. मग मराठ्यांनाच का न्याय दिला जात नाही? नेमका प्रजासत्ताक म्हणजे नेमका त्याचा अर्थ काय? आणि या जनता जर सुखीच नसेल, तिला जर न्यायच मिळणार नसेल, साधे आरक्षणाची सुविधा जर सरकारकडून मुख्यमंत्र्यांकडून त्यांना देता येणार नसेल तर हे राज्याचं दुर्दैव आहे. कोणत्या आनंदात तुम्ही जगताय, कोणत्या लोकशाहीत जगताय सरकार म्हणून, हे मात्र कळत नाही. सामान्य लोकांना आणखी न्याय नाही. एक मात्र खरं आहे, मुख्यमंत्र्यांची नेमकी मराठ्यांविषयीची भावना काय? दूध का दूध पाणी का पाणी या आंदोलनातून होणार आहे. मुख्यमंत्री मराठ्यांविषयी आकाशानं वागताय, सूड भावनेनं वागतायत. देवेंद्र फडणवीस एवढी सुडाच्या भावनेनं, आकाशाच्या भावनेनं, द्वेषाच्या भावनेनं का वागतायत? का मराठ्यांचे लोक गोरगरीब संपवायचे या भावनेतून का वागतायत, का वागत नाही, हे क्लिअर होणार.
हो, टाकलाय ना मी, टाकलाय ना मी.
आरक्षण दिलं किंवा गोरगरीब मराठ्यांचे प्रश्न जर सोडवले तर त्यांच्या मनात राग नाही, आणि नाही दिलं तर त्यांच्या मनात द्वेष आणि सोडीत का काय, मग त्यांना का बोलू नये, मी त्यांना का बोलू नये, या प्रश्नाचं उत्तर राज्यातल्या जनतेला या आंदोलनातून मिळणार आहे.
हो, मी टाकलं.
त्यामुळे आंदोलन संपेपर्यंत मी एक शब्दही त्यांना बोलणार नाही. पण नाही दिलं तर समाजासमोर खरा मारेकरी मराठीच्या गोरगरीब लेकरांचा कोण, खरा शत्रू कोण, हे मी सांगण्यापेक्षा समाजासमोरच आरक्षण दिलं किंवा नाही दिलं या दोन गोष्टीतून आज सरकार लोकांसमोर उघडं होणार आणि तेच मी करणार आहे. की तुम्ही आरक्षण का देत नाहीये, का देत आहेत, या दोन गोष्टीतून सरकार उघडं पडलं पाहिजे आणि लोकांनाही कळायला पाहिजे खरा दोषी कोण, मी का सरकार.
प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता, पण आज प्रजा सत्तेच्या विरोधात रस्त्यावर उतरलेली आहे. प्रजेची सत्ता सध्या नाही आहे का? सत्तेच्या विरोधात प्रजा रस्त्यावर आहे, वेगवेगळ्या आंदोलनातून, वेगवेगळ्या मागण्यातून.
दुर्दैव आहे गोरगरिबांचं, सगळ्या जाती धर्माच्या शेतकऱ्यांचं, सगळ्या जाती धर्माच्या लोकांचं, बारा बलुतेदारांचं, गोरगरीब मराठ्यांचं, दलित मुस्लिमांचं दुर्दैव आहे. हे दुर्दैव आहे. याच लोकांनी या राज्यातली सगळी, या देशातली सगळी, राष्ट्रातली सगळी जनता सुखी व्हावी, अत्याचारी जुलमी राजवट कापून काढली, स्वतःच्या शरीराची याच लोकांना ढाल केली की गोरगरीब जनता माय मावल्या अत्याचारमुक्त झाल्या पाहिजेत, सुखी जनता झाली पाहिजे. यासाठी यांच्या हातात लढले ते, काम केले त्यांनी, वार झाले त्यांच्या, राजवट अत्याचारी ओढूनच काढली आणि आयत्य यांच्या हातात दिले. आता ज्यांच्या हातात सत्ता दिली तेच या प्रजेला न्यायापासून दूर ठेवायला लागले. त्या राजवटीपेक्षा, त्या अत्याचारी राजवटीपेक्षाही दहा पटीनं जास्त अत्याचारी हे काय असं जनतेला आता वाटायला लागलं. कारण त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीनं आता हे अत्याचार करतात की काय असं वाटतं. ते तरी जाहीर शत्रू होते, हे शत्रुत्व दिसत नाही पण केल्याशिवाय राहत नाही. इतक्या नीच विचाराचं अन्याय आणि अत्याचार करणार हे सरकार हे की काय असं वाटायला लागलं. आणि हे जर वाटू द्यायचं नसेल, खरंच प्रजेला न्यायाकडे न्यायचं असेल तर गोरगरीब फक्त आरक्षणाचा न्याय मागतो, तुमचे मुंडके कापून नाही मागत.
तुम्हाला बाजूला लुटून दुसरं काय घ्यायचं नाही मला, तुमचा बळी नाही मागत. एक साधं फक्त स्वतःच्या लेकराच्या हक्कासाठी, न्यायासाठी एक साधं आरक्षण मागते. आरक्षण देता, फक्त आरक्षण, न्याय न्याय, फक्त न्याय मागते. तुमचे मुर्दे तोडून नाही मागत, तरी दिलं जात नसेल तर या पवित्र लोकशाहीची थट्टा आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी, राजकारणासाठी गोरगरिबांचे लेकरांचे मुर्दे पाडून घेत असतात, पण त्यांना न्याय देणार नसतात. तर यांच्या सत्तेवरती लोक थुकतील उद्या. होऊ दे आता, दूध का दूध पाणी का पाणी कळू दे, मराठ्यांनाही कळू दे, राज्यातल्या जनतेलाही कळू दे. लाडक्या बहिणीला तर कळालं, लाडक्या बहिणीला तर कळालं. बहिणी सुद्धा भेद केला जातो, मोठी आणि लहान. चित्र उघडं झालं. याही वेळेस बोलत होतो, आजही बोलतो. त्या अर्थी लाडक्या बहिणीला तुम्ही नियम लावले, त्या अर्थी बहिणी द्वेष नसायला पाहिजे. ती श्रीमंत बहीण असो किंवा गरीब असो, बहीण बहीण असते. बहिणीच्या मायेत दुरावा नाही करायला पाहिजे ना. दोन गटात बहिणीची बहिणीला तुम्ही कसं तोलू शकता? श्रीमंत बहीण आणि गरीब बहीण. बहीण गरीब असली, श्रीमंत असली तरी माया ही बहिणीचीच असते. ती मायात कमीपणा नाही करत, कंजूशी नाही करत, तुमच्यासारखं कचरो मनाची नाही, आपल्या बुद्धीची नाही. बहीण बहीण आहे. मोठी श्रीमंत बहीण असली तरी भावाला तीच माया लावते आणि गरीब बहीण असली तरी तीच माया लावते. तुला मोठं होऊस तर, तुला तुरा लागूस तर, तुला टिळा लागूस तर सगळ्या बहिणी लागत होत्या. आणि हीच प्रजा बघते. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी, सव्वीस जानेवारीच्या दिवशी एका बहिणीला वेगळा नाही आणि एका बहिणीला वेगळा नाही. निवडून येताना, मतं घेताना मोठ्या बहिणीला सुद्धा द्यावा वाटले पैसे. आणि आता बहिणीच देत, आता बहिणीकडून वापस घ्यायची तयारी सुरू. ती नीच पातळीची तरी तुम्ही. बहीण म्हणल्यावर बहीण, तिच्यात श्रीमंती आणि गरिबी कशाला तोडता? तसंच तुमच्या हातात या जनतेनं लढून राज्य दिलं, राष्ट्र दिलं, ही देश दिला, तिथं सुद्धा आरक्षणासाठी भेद चालू आहे राव. आरक्षण दिलं जात नाही तिथं आरक्षण सुविधा आहे गोरगरिबाच्या लेकराची. तेच मला उघडं पाडायचं आहे. जसं हे लाडक्या बहिणी उघडे पडले, मला याच्यात उघडं पाडायचं आहे. सरकारमधल्या कोणत्या मंत्र्याला किंवा मुख्यमंत्र्याला मराठ्यांविषयी द्वेष भावना त्याच्यात ठासून भरली. मराठ्यांविषयी त्याच्या मनात आतून चेहऱ्यात हसून दाखवतो मी तुमच्या कोणी, मला लय मराठ्यावर माया आहे, पण आत पोटात विष भरलंय त्याच्यात मराठ्यांच्या लेकरांविषयी, जातीविषयी द्वेष, आक्रोश, सूड भावना अशी ठासून भरली. विषारी विचार ओकले जाते त्याच्या आतून. फक्त मराठ्यांच्या तोंडासमोर मात्र माया येत असं दाखवायचं आणि आतून मराठ्यांच्या पाये छाटायचे. हे मुख्यमंत्र्याच्या मनात आहे की नाही हे याच्यातून आता उघडं पडणार आहे. या आंदोलनात आरक्षण द्यायचंय की नाही? दिलं तर तुम्हाला मराठ्यांविषयी आकस नाही, राग नाही. मराठ्यांचे लेकरं तुम्हाला मोठे व्हावे वाटते गरिबांचे, हे सिद्ध होणार आहे दिलं तर. तुम्ही नाही दिलं तर सिद्ध होणार आहे. प्रचंड रोगी ठेत तुम्ही, प्रचंड रोगी रोग झालेला आहे तुम्हाला मराठा द्वेषाचा, मराठा संपवण्याचा तुम्हाला रोग झालेला आहे. तो रोग तुमचा कधीच बरा होऊ शकत नाही. तुमच्या तोंडात किती हात घातला तरी तो कोरडाच निघणार. तुम्हाला किती मतं केली लोकांनी, तुम्हाला लोकांनी किती बी राजगादीवर बसवलं तरी तुम्ही द्वेषी विचारानं, मराठा जातीवादी विचारानं बरबडलेले लोक आहेत. हे यावेळेस सिद्ध होणार आहे. दूध का दूध पाणी का पाणी होणार. जर मुख्यमंत्र्यांना मराठ्यांना मराठ्यांविषयी काही राग नसेल, द्वेष नसेल, त्यांच्या मनात काही मराठीविषयी पाप नसेल तर आरक्षण देतील, नसल तर देतील आणि असल त्यांच्या मनात काही राग तर देणार नाही, नसल राग तर देतील. चित्र मात्र या आंदोलनात समाजासमोर उघडं होणार आहे. मी सांगण्यापेक्षा समाज चॅनलवरती बघतोय, सरकारच्या कृतीतून बघतोय. दोषी कोण? हो द्या दूध का दूध पाणी पाणी का पाणी. दोषी कोण हे आता उघडा पाडायचा.
पाटील साहेब, काल वाल्मिक कराड यांना रुग्णालयातून डिस्चार्ज काढला. काल दिवस सकाळी तुम्ही त्यांच्यावर टीका केली होती की स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते, आता मात्र त्यांना रुग्णालयातून काढून पुन्हा कोठडीत गेलाय.
नेतच कशाला ते, त्याला काही झालेलंच नाही. सरकारमधला मंत्री सत्तेचा गैरवापर करून आतून लोक पाठवतो गुप्तपणा आणि अधिकाऱ्यामार्फत ही शाळा रचून घेतोय आणि मग नेलं जातं. तेही फोनवर बोलायला आता भ्यायला लागला. आता माणसं पाठवतो हँड टू हँड जा निरोप द्या. त्या पद्धतीनं षडयंत्र सुरू आहे अशी शंका आहे. दवाखान्यात नेलं जात आहे आणि तिथून षडयंत्र रचलं जात आहे, तिथून सुटून जाण्याचं ऑपरेशन केलं जातं दवाखान्यात. आता तर फेकला मध्ये नेऊन पुन्हा ते चांगली गोष्ट आहे, केलीच पाहिजे. ते अंडर ट्रायल पण चालायला पाहिजे, मध्ये टाकून उपयोग नाही. आता ना एक काम सरकारनं करणं लोकांच्या मनात जिंकण्याची ती शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या पी आयचे का ई पी I कोण आहे मला माहित नाही, ते काय असेल त्याला. जोपर्यंत आरोपी तिथं होते तोपर्यंत आणि त्याच्या अगोदरचे आठ दिवस, त्याच्या अगोदरचे आठ दिवस आणि आरोपी जितके दिवस होते तितके आजपर्यंत त्याची शिडी आता तिथली सीसीटीव्ही काढा. तो P I E P I दुसऱ्याच्या फोनवर बोलतो त्याच्यावर, खालच्या कॉन्स्टेबलच्या घरी जीपच्या ड्रायव्हर असणाऱ्या त्याच्या मोबाईलवरून बोलतो. विशेष गृह मंत्रालयाला, तपास यंत्रणेला सांगतो, S I T, C I D, स्थानिक पोलीस, तो पाहुण्या रावळ्याच्या फोनवर बोलतो. तो टपऱ्यावाल्याच्या आसपास जर तिथं कुठं टपऱ्या असतील तर त्या टपऱ्यावाल्यांच्या फोनवर बोलतो. तो जो हॉटेलमध्ये चहा घ्यायला जातो जनरल कधी वर्षात सहा महिन्यात तिथल्या तसल्यांच्या फोनवरून तो बोलतो. त्याला खोडी आहे, त्याला खोडी आहे. आणि त्याला दुसरी गोष्ट ते तर करा, सीसीटीव्ही बंद कोणत्या काळात होती हे बघा, त्याला दोषी पी I कोणाचा कोण पी पी असेल तो शिवाजीनगर पोलीस स्टेशन, त्यांना जरा चौकशी लागेल. एक दुसरं, गेवराई पोलीस स्टेशनचा पी I का ई पी I त्यालाही घ्या. मी पंधरा दिवसापूर्वी सांगितलं होतं तिथं रगा गेल्यात, रगा गेल्यात आरोपी नेऊन देणारा सह आरोपी लवकर करा. यांनीच धनंजय देशमुखला धमकी दिली बरं का. तपास यंत्रणेला सांगतो, बीडच्या एस पी साहेबांनाही सांगतो आणि मुख्यमंत्र्यांनाही सांगतो, हाच आहे धनंजय देशमुखांना शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये फोन केला आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा पी I का ई पी I कोण आहे त्यो त्याच्या पोलीस स्टेशनमध्ये हा धनंजय देशमुखला धमकी देणारा तिथं काय करतो, तेव्हा आत कसं काय गेला आणि त्या पी आयने कसं काय जाऊ दिलं, याच पी आयनं ते रोहित नावाचा कोण आहे त्याला गाडीत कसं काय बसवलं, खाली कसं काय घेतलं. ही किचकट आहे खूप आता. हो, चॅलेंज आहे C I D S I T पुढं ही चॅलेंज आहे. गृहमंत्र्यांसुद्धा चॅलेंज आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा चॅलेंज. तो मुख्यमंत्री असला गृहमंत्री असला तर मी तुला मोजित नाही असा त्याचा अर्थ होतोय पी I कडून. मी गुंडांना सहकार्य करणार पी I असून, गेवराईचा पण आणि शिवाजीनगरचा P I E P I कोण असेल ते पण मोजित नाहीत आम्ही तुला गृहमंत्री तू असला तर, मुख्यमंत्री असला तर तुला मोजत नाहीत आम्ही. आम्ही आतल्या सगळ्या आरोपींना व्ही I treatment देणार, चॅलेंज देऊन केलेले काम आहेत. म्हणून तोच इथं गेवराईला रगा देणारा तोच आहे आणि धमक्या देणारा सुद्धा तोच आहे. याला बऱ्याचशा गोष्टी माहीत आहे. याला फरार होईल देऊ, फरार होऊ देऊ नका. एस पी साहेब बीडचे आणि तपास यंत्रणेने सांगतो ते फरार होईल, त्याला फरार होऊ देणार, खूप माहिती त्याचं. कोणकडे लपले होते आरोपी, काय होते ही सुद्धा त्याच्याकडे माहिती असायलाच पाहिजे, शंभर टक्के असायला पाहिजे. ज्याची गाडी जप्त केली की पोलीस स्टेशनला त्या सरमाड्याला सोडताना त्याच्याकडे सुद्धा भरपूर माहिती, त्यांना आरोपी करा. गेवराईचा P I E P I कोणी त्याला सुद्धा करा, त्याचे सी डी आर काढा, गेवराईचे सुद्धा सगळे फुटेज काढा सीसीटीव्ही. तिथला दहा मिनिटासाठी जरी गायब असेल सीसीटीव्ही तरी त्या संबंधित पी आयला ई पी आयला सस्पेंड करून त्याला सह आरोपी करा. आणि आता तिसरी गोष्ट, सरकारी दवाखान्यातला डॉक्टर सुद्धा चौकशीला गेला, दुखत नव्हतं तर दोन दिवस का ठेवलं? विशेष करून प्रकाश आंबेडकर साहेबांना, आरोग्यमंत्री साहेबांना आमची विनंती, तुमचे डॉक्टर नीचपणाचा कळस गाठायला लागला. एका आरोपीला कुठं सांभाळावं, काय करावं, दुखत नसून का दुखतं सांगावं, हे अवघड आहे. तुमच्याकडं रिपोर्ट मागून घ्या आरोग्यमंत्री साहेब, आणि गुप्त यंत्रणा पण लावा. एस I T C I डीला आणि एस पींना सांगणे, मुख्यमंत्र्यांना सांगणे. सरकारी दवाखानात म्हणून सुद्धा तुम्हाला चॅलेंज आहे, मुख्यमंत्र्याला सुद्धा, गृह विभागाला चॅलेंज आहे, तपास यंत्रणेला सुद्धा चॅलेंज आहे. दुखत नसून मुख्यमंत्र्याला न भेटा, C I D S I टीला न भेटा, डॉक्टरांना तिथं ऍडमिट कसं काय? जर काही दुखतच नव्हतं तर दोन दिवस का ठेवलं? दोन दिवस का ठेवलं? कोणत्या तपासण्या करायच्या तुम्हाला, कोणत्या मशीन नाही तिथं, दोन दिवस का ठेवलं? म्हणजे या गुन्ह्यातून सुटण्यासाठी, दोन दिवस सुटण्यासाठी षडयंत्रात सहभागी हो तो सामूहिक कट डॉक्टरांनी त्यांनी त्या पी आयनं शिवाजीनगरच्या कोण P I E P I यांनी सगळ्यांनी बसून तिथं षडयंत्र केलंय या गुन्ह्यातून सुटण्या. म्हणून हे डॉक्टर चौकशीच्या फेऱ्यात पहिले घ्या, तिथले सीसीटीव्ही ताब्यात घ्या आणि यांचे सगळ्यांचे सीडीआर काढा. काही नसून डॉक्टरांनी ठेवलंच कसं काय? गाफील राहू नका. आम्ही इकडून जनता सांगती आणि तुम्ही नुसतं ऐकताय, याचे दुष्परिणाम पुढच्या काळात वाईट होतील. मग तुम्हाला सांगावं लागतं, मग तुम्ही चौकशा करता, नंतर तपास करा. तुम्ही ताबडतोब हे मध्ये घ्यायला पाहिजे होते. तो डॉक्टर सुद्धा तपासाच्या फेऱ्यात घ्या. तिथं कोण होते चहा पाणी जेवण द्यायला, हे कोण आहेत, कोण होते, यांचे सुद्धा चौकशा करा. कारण यांनी वेगळे कारनामे करू लागले ते तिथं बसून तुमचे तुमचेच असणारे कंपाऊंडरच्या नावाखाली, डॉक्टरांच्या नावाखाली यांनी खूप मोठं तिथं षडयंत्र शिजवलंय सोडण्याचं. जर कायद्याच्या मुंडक्यावर पाय देऊन, मुख्यमंत्र्याच्या मुंडक्यावर पाय देऊन हे जर सुटले तर तो तुमच्या जिंदगीची हो. आणि आम्ही सोपं जाऊन नाही देणार. तसं जर घडलं आम्ही सोपं जाऊ देणार नाही. चौथं म्हणणं आहे आमचं, हे सगळे केस अंडर ट्रायल चालवा आणि यांचे नार्को टेस्ट करा. धन्यवाद.
ओके.
लाईव्ह चालूच राहिले. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ऋषिकेश तारक, अंतरवाली सराटीतून लाईव्ह. धन्यवाद.